आणि त्या निमित्ताने का होईना पण मी परत वजन कमी केलंय.
हे सगळ्यात महत्वाचं.
हे महत्वाचं आहे.
ही ही लाईन अंडरलाईन करा. तुमच्या लक्षात येतं की अहो माझ्या पत्रिकेतले सगळेच ग्रह चुकीचे आहेत.
काय ते झिंगी झांगू काय काय ते कुठले झिं- कुठला आपण कुठला जन्म आपला काय ते काय म्हणतात ना
हल्ली तिथं झिंगी
जेनझी.
झिंगी.
झिंगी.
ताजं लोणचं आणि मुरलेल्या लोणच्यात जितका फरक आहे तसा टायमिंगमध्ये फरक आहे असं मला वाटतं. की ते सुरुवातीला ती करकरीत असते कैरी, मग ती मुरत मुरत जाते आणि मग ती आपण खाऊ शकतो.
मी तुला सांगू का खरं खरं अं, जरा खरंच बोलूया.
आज मी सोनल आणि माझ्यासोबत इथे उपस्थित आहे म्हणजे वाघाचे पंजे या नवीन अपकमिंग Marathi फिल्मची कास्ट. सौरभ गोखले आहे माझ्यासोबत, तमन्ना बांदेकर आहे, दीपाली मॅम आहेत आणि प्राजक्ता आहे.
हॅलो.
आणि let's see आज ते आपल्याला काय सांगणार आहेत. सो मला ना फर्स्ट ऑफ ऑल तमन्ना तुला विचारायचं, because तुझं डेब्यू फिल्म आहे हे, प्रॉपर Marathi फिल्ममध्ये तू डेब्यू करणार आहेस, कसं होतं experience?
Experience खूप छान होता आणि त्यामध्ये ॲज अ ॲक्टर मी परफॉर्म केलंच केलं, but this is like my mom is a producer, so being a producer she is just a face and I am the backbone.
हां हां Wow.
So मला दोन्ही अ, करता करतामध्ये अ, खूप छान एक्सपिरियन्स आले आहेत. म्हणजे एवढं माझ्या डोक्यावरती बोजा होतं की काय बोलू मी की माझे एक्सपिरियन्स शेअर करता करता.
पण एखादा इन्सिडेंट जसं तुझ्यासोबत नेहमी राहणार आहे ह्या शूटच्या दरम्यान जर झालं असेल?
क्रूच्या हिशोबाने थोडे असे एक्सपिरियन्स आले की मी एका अ, मुंबईमध्ये राहून मी नाशिकला फिल्म शूट करत होती, तर मी तिथे आणि नाशिकला ॲक्च्युली करण्याचा माझाच निर्णय होता, कारण नाशिकला मी विचार केला की दादासाहेब फाळकेंची तिथून अ, हे आपलं इंडस्ट्री तिथून झाली, तर मग आपण आपली पण सुरुवात तिथून करावी Marathi ची, म्हणून मी तिथे करण्याचा निर्णय केला.
हो, बरोबर. वाव.
पण ते माझ्यासाठी थोडंसं असं झालं की तिथे मला अ, सगळं स्टाफ, क्रू आणि इक्विपमेंट सगळं हे अ, आणण्यात खूप प्रॉब्लेम झाले, कारण मी अ, पुण्यावरनं ते सगळं तिथे आणलेलं, मुंबईवरनं सगळं आणलेलं, मग त्याच्यामुळे ते थोडं अं, म्हणजे बऱ्यापैकी दगदग झाली माझी स्टार्ट टू एंड.
हम्म, ऑफकोर्स. आणि ॲटमॉस्फिअर पण डिफरंट असणार. बरोबर.
आणि एक आहे की डायरेक्टर आमचे छान होते, ज्यांनी सतरा दिवसामध्ये ती फिल्म कंप्लीट केली with all the songs and everything.
wow.
He has shooted in seventeen days and that is like a record only for us.
या
त्याच्यानंतर आम्ही शूट झाल्यानंतर आत्ता तीन महिन्यामध्ये आम्ही पूर्ण पोस्ट प्रोडक्शन कंप्लीट करून we were like on the verge to release.
Release.
This is like one month we have kept for the promotions and this are we are like uh, in one month we are releasing the film.
बरं, मला सांग की जसं अ, या ट्रेलरमधून आपल्याला कळतंय की तुझं कॅरेक्टर थोडं रिबेलियस आहे, म्हणजे आईच्या पसंतीचा मुलगा नको आहे, तसं तू इन रिअल लाईफ थोडी रिबेलियस आहेस?
हां, मी रिअल लाईफमध्ये पण मी असं आहे ना की मला आहे मी रिबेलियस पण आहे आणि मी लीडरशिप क्वालिटीची आहे.
हां.
मला कोणाच्या अंडर काम करायला आवडत नाही.
हां.
मी सगळ्यांवरती रुलिंग म्हणजे राहतेच राहते. तर that is my nature because I am born nineteen, so I am number one.
Wow!
So I am like मला आवडतच नाही की असं मला कोणी, हां, कोणी तुम्ही मला सांगणार, मी ऐकणार सगळ्यांचं, पण शेवटी मी करणार मला जे आवडते तेच करणार मी, तशातली आहे.
ते आहे. बरोबर, because तुम्ही मेन्शन केलं की नंबर वन, मी विचारणारच होते की ॲस्ट्रोलॉजी, न्युमरोलॉजी, कारण की आपलं ट्रेलर उघडतोयच त्या
हां.
हां.
पॉइंटवर जिथे एक पाम रीडर आहे जो
हं.
हां.
तुम्हाला कुंडली बघून सांगतोय की काहीतरी आता होणार. तर तुम्ही यात बिलीव्ह करता मॅम?
येस, मी बिलीव्ह करते. काही काही गोष्टी अ, करते, रिलेट करते, न्युमरोलॉजीवर करते. मी नंबर आठ आहे.
हां.
सो I know की आयुष्यात आठ नंबर किती स्ट्रगल करून, किती मेहनत करून त्या पोझिशनला पोचतं. सो मी करते आणि ती फिल्म तिथूनच सुरू होते. सो खूप छान पद्धतीने फिल्म झाली. आमचा म्हणजे इवन डिरेक्टर स्वरूप, त्यांनी ती जी फिल्म सतरा दिवसात केली ती म्हणजे हॅट्स ऑफ हिम, कारण अ, ज्या पद्धतीने आम्ही शूट केलं, गाणी केल्या, गाणी पण सुंदर अप्रतिम गाणी आहेत.
हो.
तू य- गाणी तू बघशील तर खूप चांगलं आहे.
हो.
ह्याच्यातला ॲक्च्युली या फिल्मचा गाभा जो आहे ती फिल्मची स्टोरी आहे. म्हणजे त्यात कॉमेडी पण आहे, सिरियसनेस पण आहे आणि सगळं काही आहे.
हां. थोडं फिलॉसॉफी पण आहे असं मला वाटतंय.
म्हणजे एक हा मग आपण काहीतरी देतोय लोकांना, काहीतरी सांगतोय.
राईट, राईट.
एक आई आणि मुलीबद्दलचं जे नातं आहे, जे एक्सप्रेस करतोय की काय काय कशा पद्धतीने अ, काय काय होऊ शकतं आणि त्याला आपण कसं फेसेस करत जातो.
प्रोसीड. बरोबर, बरोबर, बरोबर.
सो ती तिचं एक एक आहे आणि तिला नको आहे डॉक्टर, नको आहे डॉक्टर मुलगा, मला नाही हवा आहे तुझ्यासाठी.
हां.
मग त्याच्यासाठी तो दुश्मन आहे, he is a doctor, I don't want him. मग ते त्याबद्दलची ज्या कहाणी सुरू होते किंवा तिच्या मागे काय रिझन आहे, तो का नको, त्याच्या मागची जी
तो डॉक्टर का नको आहे?
हां.
कहाणी आहे ती ह्या फिल्ममध्ये बेसिकली.
आणि त्यात ते डॉटर आणि मम्मीचं रिलेशनशिपवर बेस्ड आहे असं मला थोडंसं
हां, येस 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 येस.
अ, नाही, डॉटर अँड मम्मीच्या रिलेशनवर बेस आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त पण त्या फिल्ममध्ये म्हणजे आपण अ, अ, आता जे वुमन्सला म्हणजे एक हे करूनच आपण घेतलेलं आहे त्या फिल्ममध्ये, की म्हणजे एक स्टोरी अशी की तिला डॉक्टर नको आहे तिच्या मुलीच्या लाईफमध्ये, तर ते त्याचं कारण काय आहे, तर त्या ते आपला एक फ्लॅशबॅक असा आहे की ज्याच्यामध्ये अ, हां,
आयडिया येते. हो. हम्म. हम्म. ते कळून येणार आहे,
हम्म.
तर ते पण एक आपण अ, म्हणजे आता जे सोसायटीमध्ये जे इन्सिडेंट्स झाले आहेत ना, त्या इन्सिडेंट्सवरतीच आपण ते थोडं बेस असं आहे.
उलगडणार आहे. हम्म. रिलेट करून. ओके. तुम्ही न्यूमरोलॉजी, ॲस्ट्रोलॉजी, पाम मिस्ट्री कशात बिलीव्ह करता? <laughs>
नाही, <laughs> ती कशातच नाही.
ती कशातच आहे.
माझ्यावर विश्वास आहे माझा.
<laughs> ते काय नाही, ते काय नाही.
Wow, big thing, big thing.
हा, आपलं कर्म बोलतात ते.
मला असं वाटतं तुम्ही आणि आनंद म्हणून तुम्हाला काय त्यातलं छान छान सांगितलेलं असेल तर ते घ्यावं, <laughs> ज्याने तुम्हाला आनंद होणार असेल किंवा तुमचा कॉन्फिडन्स थोडा वाढणार असेल.
हो. हो, हो. राईट.
आणि हे मी खूप काय म्हणते, व्यक्तिपरत्वे भिन्न आहे हे, म्हणजे हे एक मानणं चुकीचं आहे का किंवा न मानणं बरोबर आहे का ह्या फंदात मी पडत नाही.
असं तुम्हाला कधी होतं की तुम्ही असं because तुम्ही बिलीव्ह करता आणि तुम्हाला माहिती आहे काय ना कोणत्या अंकाचा काय अर्थ असतो, त्यामुळे तुम्ही एखाद्या नवीन व्यक्तीला भेटलात की असं कधी होतं की अरे ह्याचा नंबर हा मे बी असे ट्रेट्स असतील, असं कधी डोक्यात येतं?
मी तुला सांगू का खरं खरं जरा खरंच बोलूया.
प्लीज.
<laughs> हे सगळं आहे ना ह्या इंस्टाग्राममुळे लोकांपर्यंत पोचलं गेलेलं आहे.
हो.
आपण ओपन केलं की इतकी जण इतकी जण येतात की हा नंबर हा, हा नंबर तो, त्या नंबरने असं केलं तर असं होणार, त्या नंबर बिचारा तो नंबर आठ नंबर हा तसाच असतो.
हो. हा असाच असतो आणि तो तसाच असतो.
हे ते डोक्यात आपल्या गेल्यानंतर आता जोपर्यंत इंस्टाग्राम नव्हतं तोपर्यंत I don't think so कोणी ते बघितलं असेल. एक पत्रिका म्हणून आपल्याकडे असायची बा लहानपणी केलेली, त्या पत्रिकाप्रमाणे आपण आपलं आयुष्य आई वडिलांनी सांगितलं की हे
हो.
अगं पण ते पण खूप नंतर आलंय.
आहे.
म्हणजे आपल्या आई बाब म्हणजे तुझ्या आई बाबांची लग्न झाली असतील तेव्हा मला नाही वाटत पत्रिका बघितल्या गेल्या असतील तेव्हा, म्हणजे
हां हां
काय हा
तेही खूप
नाही, ते I don't know.
right राईट.
नंतर आलेलं आहे.
पण पत्रिका माझ्या बाबांनी बनवली होती पत्रिका, त्यामुळे ती माझ्याकडे आहे. त्यांनी पप्पांनी बनवली म्हणून मी माझ्या लेकाची बनवली. सो हे सर्कल जे आहे ते आहे.
हो हो
मी काय लव्ह मॅरेज केलं त्यामुळे पत्रिका बघून लग्न केलंच नाही आम्ही.
हो.
सो <laughs> जे काय तुम्ही कसं चालता बेसिकली, तुम्ही तुमच्याप्रमाणे तुम्ही कसं तुम्ही वागताय, तुमचं कर्म बोलतं, तुम्ही कर्म कसं करता त्याच्यावर तुमचं फ्युचर डिपेंड असतं.
बरोबर. हो. राईट. आणि तुमचे स्वतःचे काय बिलीफ आहेत?
आता तू माझ्यासमोर बसलीस तर याचा अर्थ असं नाही की तुझा कुठला बर्थडेट आहे आणि त्याच्यावर मी अंदाजा घेऊ की हा ही अशी असू शकते, ही तसं असेल, हिच्यावर पुढे चा चालू की नको चालू.
हम्म. <laughs> बरोबर बरोबर. नाही.
नाही गं, हे असं काही नसतं. लोक काय हे सगळं, माझा म्हणजे एक लिमिटपर्यंत विश्वास आहे, बाकी माझा विश्व कर्मावर आहे, बस that's it.
वाव. Saurabh, काय तुमचं काय म्हणणं आहे ह्याच्याबद्दल?
<laughs> या सगळ्या गोष्टी खूप इंटरेस्टिंग आहेत. एका पॉईंटपर्यंत मलाही का त्याच्यात खूप इंटरेस्ट वाटायचा, छान होतं.
एका पॉईंट हां हां
पण जसं आता दिवालीताई म्हणली की आत्ता या सोशल मीडिया आणि या प्रकरणांनी ते इतकं सगळं म्हणजे विचित्र लेव्हलला नेऊन ठेवलं ना, आणि आता सहा सहा महिन्याचा कोर्स करून त्याच्यावर ज्ञान वाटणारी लोकं इतकी निर्माण झाली आहेत.
हो हो
सो त्याचं ते सायन्स खऱ्या अर्थाने कळणारे, ते तो सेन्स खऱ्या अर्थाने असलेली लोकं ज्या काळात होती तेव्हा कदाचित त्याच्यावर विसंबून गोष्टी करायला हरकत नव्हती.
हो
पण आता तुम्ही त्या अशा रील्स करणाऱ्या सहा महिने कोर्स केलेल्या लोकांवर विसंबून काही जर एरॅटिक डिसिजन त्या वे बेच्यावर बेसिसवर घ्यायला लागलात तर तुम्ही मातीत जाणारे शंभर टक्के.
हो.
त्यामुळे मी तर हल्ली असं करतो, मला ॲस्ट्रोलॉजी, न्युमरोलॉजी या सगळ्याशी रिलेटेड कुठलंही रील, कुठलीही ते न्यूज आर्टिकल, पॉपअप काही आलं तर मी not इंटरेस्टेडवर क्लिक करतो. मला त्यातलं काही बघायचंच नाही आहे, कारण तुमच्यापर्यंत कुठल्या सोर्सने, आणि हल्ली काय आहे तुमचा ब्राउझिंगचा च्या गोष्टी बघून, पॅटर्न बघून बऱ्याच गोष्टी तुमच्यावर फेकल्या जातात,
हम्म.
हम्म.
हो
त्या तद्दन खोट्याही असू शकतात.
हम्म.
सो त्याच्यात न पडलेलंच बरं, म्हणजे तुमच्यापर्यंत चुकीची इन्फॉर्मेशन कमीत कमी येते.
हो.
त्यामुळे मी जसं आत्ता प्राजक्ता म्हणली, I believe in myself, आणि ते बरं आहे. <laughs>
सो तुम्ही because आता तुम्ही मेन्शन केलं, तुम्ही असं माइंडलेस स्क्रोलिंग करता?
कधीतरी असं मूर्खासारखं नाही, सिरियसली असं कधीतरी होऊ शकतं ना की आपण अगदीच रिकामे बसलोय, डोक्यात काहीच नाही आहे, तुमच्या हातात फोन आहे म्हणल्यावर तुम्ही ते एक माइंडलेस स्क्रोलिंग करता,
हां.
हम्म, करतो.
आणि नंतर त्याचं गिल्ट पण येतं.
अननोईंगली करता.
हो.
हा, पण मी काय करते माहितीये, समजा असं एखादी रील आली आणि त्या नंबरचं माझी कोणी मैत्रीण असेल किंवा माझा मित्र असेल आणि ते काहीतरी काहीतरी युनिक असेल, त्यांनी काहीतरी वेगळं काहीतरी, मग ते त्याला फॉरवर्ड करायचं.
तिला पाठवणार. हां.
नाहीतर एक माहिती आहे का हल्ली म्हणजे मी मध्ये मला मला असं वाटायला लागलं होतं
की ऐक बाबा ऐक,
हां.
मध्ये मला असं वाटायला लागलं होतं की इतके ते सगळे जर त्यांचे व्हिडिओज बघितले ना तर you start comparing your chart with them or your pattern, तुमचे नंबर्स, आणि मग तुमच्या लक्षात येतं की अहो माझ्या पत्रिकेतले सगळेच ग्रह चुकीचे आहेत.
हो. या.
<laughs>
असं कसं होऊ शकतं?
हो, बरोबर आहे.
आणि मग तुम्ही डिप्रेशन मध्ये जाता, त्यापेक्षा ते नको.
हो.
ते नको, ते नको.
आणि हल्ली तर नवीन ट्रेंड चाललाय की जर म्हणजे अ, ते मंथ्स, तुम्ही कोणत्या मंथमध्ये बॉर्न आहे तर त्या मंथ
मंथ्स मंथ्स मध्ये
हो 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 एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
अकॉर्डिंग काय आहे तुमचे ट्रेट्स किंवा क्वालिटीज, किंवा मग असं की तुम्ही तुमचं बघताय तर तुम्ही तुमच्या बेस्ट फ्रेंडचं पण
मला बेस्ट
हा
बघतातच आणि मग ते पाठवतातच. हल्ली असे भरपूर ट्रेंड्स चालले त्या सगळ्या
भरपूर भरपूर.
काय
गोष्टींना घेऊन.
आता ते काय ते झिंगी झांगू काय काय ते कुठले
वाटेल ते हल्ली
<laughs>
झिं कुठला आपण कुठला जन्म आपला काय ते काय म्हणतात ना
झिंगी
जेनझी,
जेनजी.
झिंगी
Gen Z. <laughs>
अरे काय आहे ते? हा
आपण काय जेन एक्स जेन काहीतरी
अल्फा, बीटा.
नाही, हा Gen X, Gen X, boomers आणि जेन एक्स, बूमर्स आणि
मग जेन एक्स ना, हा बूमर्स आणि जेन एक्स.
आता हे आता मला सांग, आता काय करायचं या सगळ्या गोष्टीचं?
जेन एक्स. <laughs> बरोबर आहे. असं कधी तुम्हाला
मला तर कधी कधी बसते ना, माझं नाव पण मला एवढं कन्फ्युजन.
मला वाटलं ही झेंगा म्हणतीये खेळायचा
मला झिंगा माहितीये, झिंगा मला झिंगा माहितीये खाण्याचा.
खायचा, आणि मला तो झेंगे वाटला खेळायचा, मला झिंगे आवडलं.
पण मला झिंगी आवडलं.
तुला काय वाटतं तमन्ना, तू हे न्यूमरोलॉजी, ॲस्ट्रॉलॉजी,
ही ही खूप फॉलो करते, ही खूप फॉलो
ही सगळं फॉलो करते,
हा
करते,
जगात
हो फुल फुल
ही ते मॅनिफेस्ट अँड एव्हरीथिंग, म्हणजे ही फॉलो करते.
जेवढं काही आहे तेवढं सगळं फॉलो करते.
आणि नॉट म्हणजे करण
मी मास्टर नंबर्स बिलीव्ह करते. जेव्हा जेव्हा असं अ, इलेव्हन इलेव्हन होतात, जेव्हा जेव्हा हां, एंजल नंबर्स, तर मी ते असं विचार करते, की हां, हे एंजल्स आहे आणि हे आपल्याला सांगतायत, की आता काय चाललंय आणि ते गाईड करतायत.
हा एंजल नंबर्स.
तर मी ते फॉलो करते आणि मला ते फॉलो करणं म्हणजे मला आवडते. कारण मी आहे ना लहानपणीपासून फेरीटेलमध्ये राहणाऱ्यातली आहे. तर मला हे सगळं खूप आवडते असं.
सो सौरभ, मला तुमच्याकडून विचारायचं आहे, तुम्ही गाय नेक्स्ट डोर हे रोल्स पण खूप व्यवस्थित निभवता, तुम्ही गंभीर असे इंटेन्स रोल्स जे असतात ते पण खूप व्यवस्थित निभवता.
येस राईट
तुमचा प्रोसेस काय असतो? म्हणजे एखादं कॅरेक्टर जेव्हा तुम्ही स्क्रिप्ट वाचता किंवा जेव्हा तुम्हाला तुमच्याकडे डिरेक्टर प्रोड्युसर येतात की बाबा ही ही स्टोरी लाईन आहे आणि ह्या कॅरेक्टरसाठी तू योग्य वाटतोयस, तर तेव्हा तुमचं प्रोसेस काय असतं की तुम्ही पहिल्यांदा कसं ठरवतात की हे तुम्ही करणार की नाही करणार?
राईट
सेकंड ऑफ ऑल, जेव्हा तुम्ही ठरवलं तुम्ही हे करणार, तर how do you get into the character? कॅरेक्टरमध्ये घुसण्याचा तुमचा प्रोसेस काय आहे?
अ, मी साधारण त्याची मला एक सवय आहे की त्याची थोडीशी बॅकस्टोरी, स्टोरी, साधारण त्याचं लाईफ कसं असेल हे मी माझ्या लेवलला इमॅजिन करून बघतो की आजूबाजूची लोक काय आहेत, त्यांच्याशी याचं कशा पद्धतीचं रिलेशन आहे, त्यावरून साधारण एक मी अंदाज बांधतो की ही व्यक्ती काय असू शकते ॲज अ पर्सनॅलिटी.
हम्म.
मग त्याच्यात मा मी ऑब खूप चांगला ऑब्झर्व करणारा माणूस आहे. त्यामुळे मी आजूबाजूच्या लोकांमध्ये त्या व्यक्तीशी रि रिलेटेड काही ट्रेट्स आहेत का, मला असं कुठे काही सापडतं आहे का, हे शोधायचा प्रयत्न करतो. ते मला सा बरेच वेळेला सापडतं पण. आणि फिक्शनल कॅरेक्टर असेल तर I am at peace, म्हणजे मला मग I can explore, I can do whatever I want.
हां.
म्हणजे मी माझं इमॅजिनेशन वापरून मी कसंही ते डिझाईन करू शकतो.
बरोबर.
पण मला एक अभ्यासाची पण खूप आवड असल्यामुळे त्यामुळे जर माझ्याकडे एखादं हिस्टॉरिकल कॅरेक्टर असेल किंवा काही त्याला बॅकग्राऊंड असलेलं कॅरेक्टर असेल, who has that person has actually lived, तर मी त्याच्याबद्दल जितकं म्हणून वाचता येईल तितकं वाचतो, जितकं म्हणून इंटरव्ह्यू सगळं सगळं वाचतो, पूर्ण अभ्यास करूनच मग मी ते पोर्ट्रे करायचा प्रयत्न करतो.
वाव.
सो इथनं एकदा तुम्ही त्याला फील करायला लागलात की मग ते मला वाटतं कुठेतरी मग ते अभिनय करायला लागत नाही तुम्हाला, ते नॅचरली येऊ शकतं.
हो, नॅचरली फ्लो होतो. बरोबर.
सो ते तुमची इमोशन असं कन्सिडर करून तुम्ही जर ते करायला लागलात तर एवढीच माझी साधी प्रोसेस, जास्त काही असं काही वेगळं.
मग तुम्ही in real life guy next door सारखे व्यक्ती आहात की intense, गंभीर?
I am combination of both actually, but depends on the situation.
Yeah, best of both world.
हां, सिच्युएशन कशी येईल, कारण मी मला माझ्या बाबतीत एक माहिती आहे की मी अत्यंत निवांत कंडिशनमध्ये मी खूप धमाल करणारा माणूस आहे.
<laughs>
पण जितक्या माझ्या आजूबाजूच्या कंडिशन्स टफ होतात, जितकं माझ्यासमोर एखादं वियर्ड चॅलेंज येऊ शकतं, तितका मी अत्यंत टफ डिसिजन्स सहज घेऊ शकतो आणि तितक्या इझिली त्या गोष्टींना मी फेस करू शकतो. हे मी काही माझ्या आयुष्यातल्या काही डेंजरस घटनांवरनं अनुभवलं आहे. त्यामुळे मला माहिती आहे की मी कितीही भयानक परिस्थितीत अशी घटना घडली तरी I can stay strong. Yeah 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 अगदी अगदी अगदी.
Adaptation पायशन्सचा एक ट्रेट असतोय खूपच जास्त स्ट्रॉंग, I know.
<laughs>
<laughs> मला तुम्हाला विचारायचं, तुमचं कॅरेक्टर ट्रेलरमध्ये पाहून असं वाटतंय की खूप लेयर्ड आहेत, इंटेन्स आहे तो कॅरेक्टर. त्या कॅरेक्टरसाठी तुमची प्रिपरेशन कशी होती किंवा तुम्ही तसेच लेयर्ड आहात?
मी आहे तशीच बेसिकली. आणि हां, फक्त मी जरा पुट ऑन केलं होतं, व- वजन वाढवलं होतं त्या गा का ह्याच्यासाठी Place eighty eighty K G वाढवलं होतं मी.
Can you tell?
आणि
एटी के जी वाढवलं नव्हतं,
एटी केजी.
एटी के जी केलं होतं.
तिथे पंधरा के जी वाढवलं होतं.
हां.
हां, पंधरा बा नाही आता म्हणजे ऐंशी ऐंशी
हा, एटी के जी वाढवलं होतं म्हणजे
हां, होती.
ऐंशी किलोची झाले होते मी. आणि मग नंतर आता मी कमी झाले, आता मी सिक्स्टी सेवन पॉईंट सेवनवर आले आहे. सो मी हे एवढ्या तीन चार महिन्यात मी माझं वजन बारा किलो कमी केलं.
Wow
So good good.
wow
<laughs> आणि अ, त्यामुळे एक ती इनामदार बाई दिसली पाहिजे, ती त्या पद्धतीने अ, वाटली पाहिजे, कॅरी करायला पाहिजे.
हो, carry.
आणि अम, जे जे तिच्याबरोबर सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत.
आणि आणि माझी आई वाटली पाहिजे. <laughs>
नाही.
ती लहानपणी झालेली आहे तिला.
हा, कॉलेजमध्येच.
<laughs> आई ग, आई ग, आई ग.
But That's a compliment because तुम्ही वाटत नाही असं.
हा ना.
हो, आम्ही आम्ही आता we are we are working on the second part of the same film, ज्याच्यात she is playing the daughter and she is playing the mother.
याचसाठी केला होता अट्टहास. हा,
काही
नाही ग, नाही ग, नाही ग. पण ॲक्च्युली
अपसाईड डाऊन असं होणार आहे का त्याच्यामध्ये?
नाही, नाही, नाही. सेकंड वगैरे काही नाही,
असं नाही, असं काय
<laughs>
काही पार्ट नाहीये.
नाही, सेकंड वगैरे काही नाही.
ही फिल्म तेवढीच होती, तिथे संपली झाली.
पण
<laughs>
ह्या फिल्मची स्टोरी it's very important की ह्या स्टोरीचं जी मेन जर ते बघितलंस ना, तू बघशील तेव्हा तुला कळेल की त्याचं मेन काय होतं आणि त्याच्यामुळे ह्या फिल्मला मी का होकार दिला.
हम्म. right. हो.
आणि सो आई होण्यासारखं, म्हणजे मा मी आईच आहे, ऑलरेडी आई आहे, माझ्या आतमध्ये एक आई आहे, मुलाची आई आहे, मुलीची नाही आहे, पण मुलीसाठी पण काय असू शकते ती आई, ती मी तशीच आहे, जशी मी तिथे पोर्ट्रे केलं आहे ना तशीच आहे मी. सो मला करायलाही आवडलं, ती स्क्रिप्टही आवडली, क्रूजही चांगला होता, सगळेच चांगले होते.
हो.
सो ते बनून गेलं आणि त्या निमित्ताने का होईना पण मी परत वजन कमी केलं आहे.
प्राजक्ता, आत्ताच आपली फिल्म आता थांबायचं नाही, वाव, अजूनही काय गाजली आहे, अजूनही सिनेमामध्ये धमाल चालली आहे त्या फिल्मची.
येस.
तुझं कसं होतं experience working first of all on that film आणि आता preparing for the release of this film? एका महिन्यात दोन रिलीजेस.
हां, हे गेल्या वर्षी पण माझ्या एका महिन्यात दोन रिलीज झालेले आहेत, ह्या वर्षी पण. सो हे खूप आनंददायी आहे माझ्यासाठी आणि लक्षात राहण्यासारखं आहे.
हो.
आणि फिल्म फिल्म असते माझ्या लेखी. ही फिल्म आहे, ती फिल्म आहे, यांची फिल्म आहे, त्यांची फिल्म आहे असं नसतं. फिल्म फिल्म आहे, कारण फिल्म हे परमनंट डॉक्युमेंटेशन आहे तुमच्यासाठीचं. तुम्ही आत्ता जे करणार आहे ते तुमच्या चार पिढ्यांनंतर पण तुमचे खापर पण तू ही माझी <laughs> पणजी होती वगैरे असं म्हणून ते कुठूनही शोधून दाखवू शकतात.
हो. <laughs> हो, खरंच.
त्यामुळे या माध्यमात तुम्हाला चांगलंच काम करावं लागतं जर तुम्हाला टिकून राहायचं असेल, कारण जे एकदा छापलं गेलंय ते अनंत काळासाठी छापलं गेलंय, त्याला त्याच्यात पुढे काही सुधारणा होऊ शकत नाही किंवा ते विसरून जाऊ शकत नाही.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे ती फिल्म करताना वेगळा आनंद होता, ही फिल्म करताना वेगळा आनंद आहे. कारण ती आता थांबायचं नाही मध्ये आम्ही सगळी खरी कॅरेक्टर्स आहोत, खरी पात्र आहोत.
हो.
त्यामुळे तो एक वेगळा आनंद होता की कुणीतरी जगलेलं आयुष्य आपल्याला पुन्हा एकदा जगता येतंय आणि आपल्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचतंय की असंही जगणं असतं.
बरोबर. हो.
आणि म्हणजे वाघाचे पंजेमध्ये एक फार गोड, ज जनरली जशी बायको असते टिपिकल भोळसट, सगळ्यांवर विश्वास ठेवणारी.
हो.
खूप सुंदर काम केलं हिने, खूप छान काम केलंय.
हो, हो, खरंच.
Thank you ताई, thank you.
म्हणजे तो मोनोलॉग जो ट्रेलरमध्ये, सॉरी,
ती ती प्रॉपर तिने ऍक्टिंग केली आहे, कारण त्या त्या म्हणजे वाघाच्या पंजेमध्ये ती प्रॉपर तिने ऍक्टिंग केलेली आहे, कारण ती तशी नाही आणि ते तिने तिथे पोर्ट्रे केलेलं आहे, तर त्याच्यामध्ये ते ऍक्च्युली मेहनत लागते.
हां. हो. राईट. बरोबर.
सो ते असं गोड कॅरेक्टर आहे, भोळं भोळ्या बायकोचं, चॅप्टर नवराचं, आणि तिचा नवऱ्यावरही विश्वास आहे, तिचा नणदेवरही विश्वास आहे, तिचा जगावर विश्वास आहे, पण तिला काय करायचं हे कळत नाहीये.
हां.
आपल्या आजूबाजूला अशा अनेक बायका असतात आणि माझं ऑब्झर्वेशन बरं आहे, त्यामुळे मला असं काही फार रोलची कुठल्या तयारी करावी लागतीये किंवा असं काही जनरली होत नाही.
असतात. हो. हम्म. नाही.
ते वाचल्या एकदा वाचल्यावर माझ्या साधारण त्या ठरतं की ही कशी बोलेल, ही कशी वागेल, ही पदर घेईल की नाही, ही खांद्यावरून घेईल का, ही नाही घेणार का, हे एका वाचनात आपल्याला एक साधारण दिसतं.
वाव.
असं
तुझं तुझं टायमिंग फर्स्ट क्लास आहे. म्हणजे कॉमिक टायमिंग म्हणा किंवा एक एखाद्या सिरियस सीनमध्ये ते कन्व्हिक्शननी ते प्ले करणं जबरदस्त आहे. तर हे टायमिंग तुझं नेहमीपासूनच, म्हणजे आधीपासूनच, लहानपणापासूनच वॉज समथिंग जे तुझ्यात होतं की ते विथ टाइम तू डेव्हलप केलंस?
ते होतं, पण ते काळानुसार मुरत जातं असं मला वाटतं. म्हणजे ताजं लोणचं आणि मुरलेल्या लोणच्यात जितका फरक आहे तसं टायमिंगमध्ये फरक आहे असं मला वाटतं. की ते सुरुवातीला ती करकरीत असते कैरी, मग ती मुरत मुरत जाते आणि मग ती आपण खाऊ शकतो.
हो
तर टायमिंगची ती गोष्ट आहे. आणि हे कुठल्याही बाबतीत, म्हणजे विनोदाच्या बाबतीत नाही, हे कुठल्याही बाबतीत मला असं वाटतं की एक्सपिरियन्स, अनुभव हा तुम्हाला मुरवत नेतो त्या गोष्टीत आणि मग ते सहज होतं.
हो
आणि जे सहज असतं ते सुंदर असतं, कारण ते ऑर्गॅनिक वाटतं ना तुम्हाला.
हो हो
जिथे प्रयत्न दिसत नाहीत तिथे ते बघायला मजा येते की अरे ही अशीच असणार, ही अशीच आहे, तर ते बघायला जास्त मजा येते.
बरोबर. तुला लहानपणापासूनच ऍक्टर बनायचं होतं?
मला प्रसिद्ध व्हायचं होतं.
ओ वाव, <laughs> एक क्षण नाही लागला.
कारण लहानपणी पण मला असं, कारण माझं उत्तर वियर्ड वाटायचं सगळ्यांना. आपल्याला शाळेत पण बावळटासारखे विचारतात किंवा इन जनरल पाहुणे आले तरी विचारतात, आणि पाचवी सहावीच्या मुलांना का विचारतात मला अजूनही लक्षात आलं नाही.
हो
तर मला कोण व्हायचं तर आपल्या आजूबाजूची मुलं काही वकील, शिक्षक, जे त्यांच्या आजूबाजूला.
हो
डॉक्टर, इंजिनियर. हं.
मला प्रसिद्ध व्हायचं होतं.
वाव.
मला असं वाटायचं की हे टी व्हीवर जे काही चेहरे देत आहेत, बातम्या देत आहेत, कामं करतायत, आपण असं असं प्रसिद्ध झालं पाहिजे.
हम्म. वाव,
त्यामुळे प्रसिद्ध व्हायचं होतं.
झालीस तू, you have arrived.
<laughs> नाही, मला ते झाली का नाही माहीत नाही, पण व्हायचं होतं.
झाली, झाली, झाली.
झाली आहे
Hundred percent.
<laughs>
या.
Yes, of course.
म्हणजे तुझं timing and and the way, ज्या कन्व्हिक्शननी तू तुझे प्रत्येक कॅरेक्टर प्ले केलंस आतापर्यंत, I think तू आता स्वतःला कन्सिडर करू शकतो प्रसिद्ध.
Yes, yes.
ह्याच्यात मला असं वाटतं स्वभावाचा पण, मी खूप स्विच ऑन स्विच ऑफ आहे अगं.
हां,
मी फार
म्हणजे काय स्विच ऑन स्विच ऑफ
फार काळ त्यात रमत नाही असं मला वाटतं. आणि मला असं वाटतं की तेच माझ्यासाठी कुठेतरी फायदेशीर ठरतंय कामाच्या बाबतीत.
कसं?
मी पटकन त्या कॅरेक्टरमध्ये घुसू शकते आणि तितक्याच पटकन मी बाहेर येऊ शकते.
Wow, ready for the next one then.
हां, आणि मला मी भाग केलेले आहेत आयुष्याचा, तर अभिनय हा एक भाग आहे माझ्या आयुष्यातला.
Wow.
तर मी तिथे असते तेव्हा शंभर टक्के तिथे असते, मी आई असते तेव्हा शंभर टक्के आई असते, मी लिहित असते तेव्हा मी शंभर टक्के लेखिका असते, आणि मी वाचत असते तेव्हा मी शंभर टक्के वाचक असते. मला असं वाटतं त्या त्या भूमिकेला तुम्ही एकदा शंभर टक्के दिलेत आणि त्याची सरमिसळ केली नाही तर जगणं सोपं होतं तुलनेत, आणि माणूस म्हणून आनंदी राहायला आणि एक स्टेबल राहायला मदत होते.
थर्टीएथ मेला तुमच्या नियरेस्ट सिनेमा हॉलमध्ये जाऊन नक्की पहा. Thank you so much.
Thank
Thank
<laughs>
you.
you.
Radio City, रग रग में दौड़े सिटी.